नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललेलो आहे आश्वीला विनर आणायचे आहे आणि काही बॅगी आणायचे आहे. तर मका कुटी करून घेऊ म्हटलं. आणि आता जायचं, कुटीवाले कधी आहे ते फोन केला होता, म्हणले दुपारी येऊ. तर म्हटलं चला आश्वीला जाऊन बॅगी आणू. आणि बागाला आहे ना गबाळावरचा फवारा असं औषध मारायचं आहे, लईच काँग्रेस झालं बागामध्ये, ते औषध पण घेऊन यायचं आहे. तर चला आश्वीला जातो आता, औषधं पण घेऊन येतो आणि गवरीला पण औषध आणायचं आहे, ते पण घेऊन यायचं आहे. तर चला आता पाऊस उघडला म्हटलं आज मारून देऊ. तर चला. हॅलो फ्रेंड, तर आता 7:30 वाजले मित्रांनो. रात्रभर पाऊस चालू होता आणि आत्ताच गाय पिळून झाला, त्यांना चारा टाकलाय आणि अजून घास आणायचं आहे, मका आणायची, गिनी आणायचं आहे. आणि रात्रीच्या गोठ्यात होत्या. इकडे गाय चारा खाते. पावसामुळे मग खूपच चिडचिड झाली मित्रांनो. आणि रात्रभर पाऊस चालू होता ना. चला झटपट आता आवरून घेतो गायांचं, मला मका आणायला जायचं आहे.
हॅलो फ्रेंड, तर इकडे आता सकाळी सकाळी सगळं आवरल्यानंतर इकडे स्वयंपाकाला लागली होती मी. तर मस्त असं सुका कोबू म्हणजे शिजत आला आहे, थोडंच राहिलं आहे आता. आणि चुलीवरती गरमागरम चपात्या बनवायच्या आहे. कोबूसोबत चपातीच भारी लागते, त्यामुळे मग आता कोबू इकडे शिजतोय, त्याच्यावरती झाकण ठेवते मी.
हॅलो फ्रेंड, तर खूप जोरात पाऊस आला अचानक. आणि गायांचा आवरत होतो, गाय आज गोट्यात घ्यायचे राहिले. हे बघा, जोरात पाऊस चालू झाला. काल पण याच टायमाला आलता ना, आता पण याच टायमाला पाऊस आलाय. आता म्हटलं मस्त गरमागरम चहा पण प्यावा. चहा पण चालू आहे आतमध्ये. आणि आता मित्रांनो 4 वाजलेले आहे आणि अचानक पाऊस आला, नेमकं गायांना चारा पाणी खायच्या टायमा. हा ना, बसले अजून गायांना चारा खायचा टाईम आणि पाऊस जोरात आला. तर चला आता गरमागरम चहा पिऊया एकदा, मग आवरू. चहा पण ठेवायला लावलाय. गरमागरम चहा.
स्पेशल पाऊस चालू असले चहा प्या, पण पाऊस चालू असले चहा प्यायला मजाच वेगळी लागते. म्हणून चहाची आठवण आली, मग ठेवलं चहा.
आणि पावसाचं आमचं पिल्लू पण झोपलंय.
हा, ते काय झोपली.
झोपली निवांत. या झोळीमध्ये फुल झोपली. तर चहा पण करून झाला, आता चहा घेऊ म्हटलं गरमागरम. सगळीच राहती, एकदम भारी वाटतं चहा प्यायलं, मग कामाला मग मूड येतो करायला. <laughs> तर चला मित्रांनो, चहा घेतो आता गरमागरम. हॅलो फ्रेंड, तर आता आरती झाली आणि आम्ही जेवायला बसलोय. तर छानपैकी मटकी पण बनवली आणि कांद्याची पात पण बनवली ना.
एवढे फॅन चालू आहे घरात.
कांद्याची पात खूपच झाली.
तिकडे काय?
इकडं सफेद भात पण आहे का? आणि इकडं कांद्याची पात पण केलेली आहे, ती पण दाखवतो. हे बघा, छानपैकी कांद्याची पात झाली, मटकी. आता जेवायला बसलोय.
घे गं बाई प्लेट आहे.
चला या जेवण करून. सोनू, कसं काय झाली पाहिजे? तुला आवडते ना, त्यामुळे मटकीन बसली सोनू जेवायला.